घाटात फुल ऑन पाऊस आणि full on traffic, as usual weekend आहे. चिकन मॅरिनेट केले आणि इथे चिकन फ्रायचं काम करतोय आमचा शेफ नितीन. हा आपल्या बंगल्याचा व्ह्यू असा आहे. समोर डोंगर दिसत आहेत, मस्त धुकं आहे त्याच्यावर आणि फक्त 6:30 वाजतात आणि रातकिड्यांचा आवाज आहे का, आणि ही नीरव शांतता ना नदीकाठी तर सुंदर वाटतंय. एवढा सेफ धबधबा आहे आणि आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी आलेलो तेव्हा पायऱ्या नव्हत्या, आता छान पायऱ्या बांधल्यात आणि एवढं भारी वाटतंय ना बघा. आम्ही 6 महिन्याच्या मुलीला आम्ही घेऊन आलोय.
उडणारे पक्षा पक्षी, उडणारे पक्षा पक्षी, उडू देत, विमानाला नडू देत. आता जरा घसा माझा सुकलेला आहे. आई पाण्याचा गडू आहे.
पण आजचा उत्साह कमी नाही झाला.
या क्या बात है.
तो गाणं लगाव निशान.
हाँ, रील्स बनाने. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, गुड मॉर्निंग.
travelers.
सकाळचे वाजले 8 आणि उंडगे निघाले आहेत मान्सून पिकनिकवर. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आपण फॅमिली पिकनिक केली होती रायगड आणि दापोली, आणि आज चाललोय फॅमिली ॲज अ फ्रेंड असलेले आमचे जीवाभावाचे मित्र, मैत्र जीवाचे. येस, त्यांना ओळखताय तुम्ही सगळ्यांना. गेल्या वर्षी पण त्यांच्यासोबत आपण लाडघर पिकनिक केली होती आपण एकत्र. चला निघूया. नितीन वाट बघतोय पेट्रोल पंपाजवळ आपली, आणि मग संदीप पुढे भेटेल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मस्त रिमझिम पाऊस पण सुरू झालाय. चला काका, पेट्रोल पंपावर आलोय मी. कालच CNG भरून घेतला होता. आता नायट्रोजनची वाट बघतोय पण अजून नाही झाला सुरू. हा बघा, नितीनची गाडी आली. हाय.
आई
हे बघा माही आज थोडी डाऊन आहे. काय झालंय, सर्दी झाली आहे?
हो, खूपच झाले ताप लागलाय.
हां, खूपच सर्दी झाली. आणि एक नवीन मेंबर ॲड झाला आमच्याकडे ह्या वेळेला. हाय विराज, हाय. चला, गँगमध्ये अजून एक मेंबर वाढलाय, आता मजा येणार आहे. काय माही, कुठे गेले बाप्पा?
हो, ते तर मलाच नाही माहिती, मी शोधते.
हा बघ, हाय ड्यूड. चलो चला, संदीप वाट बघत असेल तिकडे आपला. नेहमीप्रमाणे आपल्याला निघायला लेट झालाय, 7चे 8 वाजले, एक तास लेट.
एक तास
सुषमा बोंबलणार आहात येते.
तो बोलला की फोन कर स्टेडियम जवळ आला की.
ओके चलो,
स्टेडियम जवळ आला की कॉल कर, तुला लोकेशन सेंड करतो मी.
अच्छा चलो माई. मस्त पावसाला सुरुवात झाली आहे आणि वेदर पण एवढं झकास झालंय.
चला बघूया आता संदीप कुठे भेटतो आपल्याला. सँडीच्या इथे आलोय आपण कारण ब्रेकफास्ट करायचा आहे आपल्याला. हाय सिया,
हाय.
हाय. आणि मस्त नाश्ता चाललाय. व्हरायटी बघा, इडली, वडा, डोसा सांगितलाय, ढोकळा, समोसा, पॅटीस. जीवाभावाचे मित्र भेटलेत, नाश्ता झालाय, चहा चालू आहे. आता नेमकं चाललोय कुठे? चाललोय आपण लोणावळ्याला. ॲक्च्युली पुढे हां मळवलीला चाललोय. तिथे नितीन शाह ओळखीचे आहेत, त्यांचा बंगला आपण बुक केलाय आणि तिकडे फुल धमाल करायची. चलो, नाश्ता करून झालाय आणि या सगळ्यात आम्हाला 10 वाजलेत आणि आमच्या गाडीत आले आहेत माही आणि सिया आणि दोघींची मस्त मस्ती चालू झाली.
हो.
आता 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 ऑन केल्यावर बरोबर शांत बसल्या, एवढा वेळ फुल मस्ती चाललेली.
आम्ही एवढे शांत, आम्ही एवढे शांत आहे, आम्ही साधू आहेत, साधू.
संधी साधू तुम्ही, संधी साधू, संधी मिळाली की मस्ती सुरू.
भांडता नाही कधीपासून.
चला आता लगेचच एक्सप्रेस वेला पोहोचू आपण
आता अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. त्यामुळे खरंच मला पडू दे, जेव्हा बाहेर घडतंय ते घडू दे, दारू भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत, उडणारे उक्साबुक्षी, भिडणारे पक्षाबक्षी, उडू देत, विमानाला नडू देत.
लवकर. वा वा
आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे. कंटिन्यू.
वा वा.
हो.
यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस वेवर तुमचं स्वागत आहे. आणि मस्त धबधबे सुरू झालेत ना घाटामध्ये. Wow, super. घाटात फुल ऑन पाऊस आणि full on traffic, as usual weekend आहे. गेले 20 मिनिटं आम्ही ट्रॅफिकमध्ये आहे. चला ओके, ट्रॅफिक संपत आली आहे, म्हणजे आपण विदिन 30 मिनिट्स मळवलीला पोहोचू. हो मॅन, एवढा धुवाधार पाऊस आहे.
लिटरली काही दिसत नाहीये पुढचं. हो, आणि नजारे बघा यार घाटातले. हो हो हो, लॉन, इसको बोलते मान्सून पिकनिक. आणि पलीकडे व्ह्यू काहीच दिसत नाहीये, सगळं धुकं झालंय, पाऊस धुवाधार आहे. हे बघा सगळ्यात ना छोटे छोटे झरे सुरू झाले आणि ट्रॅफिक संपली आहे, त्यामुळे मला बरं वाटतंय आता. ओके, malavliला पोहोचतोय आपल्या रिसॉर्टवर. हे बघा समोरच आहे, I think लेफ्टला दिसते ना व्हाईट कलरचा villa, so river view villa. दोन ओ समोरच रिव्हर आहे, क्या बात है. चला बघूया कोणी केअरटेकर आहेत का. आणि हा प्रॉपर्टीचा आपला व्ह्यू काही असा आहे. समोर नदी आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. हा हॉल आहे, पोरींची मजा सुरू झाली आहे. इथे डायनिंग टेबल आहे, किचन आहे, इथे आहे वॉशरूम आणि 3 बेडरूम आहे प्रॉपर्टीमध्ये. हा आहे पहिला. आणि चला वर दाखवतो, वर 2 आहेत. आणि इथे आहे छानसा स्विमिंग पूल. चला वर जाऊन दाखवतो वरचे रूम. 2 रूम आहेत बाजूबाजूलाच इकडे. हा एक आहे, छान आहे बघा. इथून आहे ना पूर्ण छान असा मस्त ग्रीनरी दिसते, गार्डन व्ह्यू आहे. I will show you pool आणि गार्डन व्ह्यू असं म्हणू शकतो आपण इथून. पावसात मजा आहे यार, काही औरच आहे लोणावळ्याची. चला आपण बाजूच्या रूममध्ये राहतोय. वा, सुंदर रूम आहे. आणि बेस्ट थिंग is what, या रूमला छोटीशी बाल्कनी आहे. त्या बाल्कनीतून खाली आपली गाडी दिसते पार्क केलेली आणि समोर आहे नदी.
ही नदी आहे.
येस, जायचं आपल्याला नदीवर. चेंज करून सगळे आलेत पूलमध्ये, फुल मस्ती चालली आहे. पाऊस पण थोडासा कमी झालाय.
पण आजचा उत्साह कमी नाही झाला.
या क्या बात है.
तो गाणं लगाव निशान.
हाँ रील्स बनाने हैं तो गाना लगाते हैं, चलो.
कॅपॅसिटी काय 11 आहे 198 LBS आहे, 90 किलोची कॅपॅसिटी.
फुल ऑन पावसामध्ये पूलमध्ये भिजण्याची मजा और आहे.
दीदी कसा हात कर.
मस्त वॉटरफॉल चालू झालाय.
माझी केस खराब झाली आहे.
Very good, very good.
पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये. इथे किचन अवेलेबल आहे, पण आम्ही सगळ्यांनी रेस्ट करायचं ठरवलंय, त्यामुळे जेवण आम्ही बाहेरून मागवलंय. इथे मेनू कार्ड पण आहे, तुम्ही जवळच्या हॉटेलमधून पण मागवू शकता, पण आम्ही घरगुती खानावळ आहे तिथून मागवलंय. हां, आणि भाकऱ्या आम्ही आणल्या आहेत, हे बघा. हां, नितीनने बाळकुमवरून भाकऱ्या आणल्यात प्रॉपर तांदळाच्या. आणि इथे आम्ही मागवलंय चिकन, गावरान चिकन.
गावरान चिकन.
बायको सर्व करते. आणि इंद्रायणी राईस. वाव, संध्याकाळचा नजारा काही असा आहे. समोर डोंगर दिसत आहेत, मस्त धुकं आहे त्याच्यावर. आणि फक्त 6:30 वाजतात आणि रातकिड्यांचा आवाज आहे का, एवढी नीरव शांतता आहे ना. या तिघांच्या आमच्या 3 गाड्या पार्क केलेल्या. चला नदीजवळ जाऊया.
माड बघ किती लावले.
हा आपल्या बंगल्याचा व्ह्यू असा आहे. आणि आम्ही निघालो आणि बारीक बारीक पाऊस परत सुरू झाला.
हो, जवळच नदी आहे.
पाऊस आहेच ॲक्च्युली, है ना. बंगला एकदम लास्ट एंडला आहे, एकदम नदीच्या बाजूला.
बडे अच्छे लगते हैं.
ये नदिया, कोणती नदी आहे ही? संदीप?
इंद्रायणी, इंद्रायणी का इंद्रायणी काठी.
इंद्रायणी. वा वा, क्या बात है. मस्त सिटिंग आहे नदीच्या काठावर. पण आता पाऊस एवढा पडलाय ना की काय बसणार. आणि हे बघा, अगदी इथेच नदीपात्र किती जवळ आहे बघा. वाव, आणि फ्लो बघा पाण्याला किती आहे. आणि ही नीरव शांतता ना नदीकाठी, तर सुंदर वाटतंय. हे बघा, इथून जरा छान व्ह्यू आहे नदीचा. आणखीन काय ना, झाडी एवढी की क्लिअर तुम्हाला दाखवता येत नाही.
बरोबर.
अजून नाही केलं.
ट्रेनचा आवाज पण येतोय ना, ते malavli स्टेशन जवळच आहे.
स्टेशन आहे ना बाजूला, ट्रॅक आहे समोर इथं.
हा,
हा.
थंडी इतकी आहे ना की बाकीचे मेंबर आलेच नाही नदीकडे, सगळे घरी बसलेत खुडूक होऊन. खरंच खूप खूप थंडी आहे आणि हवा पण आहे आणि पाऊस कंटिन्यू आहे.
हवा पण आहे.
चला आपण जवळच्याच रेस्टॉरंटमधून कांदा भजी आणि चहा मागवलाय, तो येतच असेल, त्याचा आस्वाद घेऊया. हा रातकिड्यांचा आवाज एवढा सुंदर वाटतोय ना, आणि त्या पार्श्वभूमीवर आपलं रिसॉर्ट.
पकडायला गेलं तर लय भेटतील आपल्याला.
आम्ही पण थोडंसं वॉक करतो, कारण भजी काय आमची अजून आलेली नाहीये.
आली आपली गरमागरम कांदा भजी. कशी आहे सँडी?
एकदम उत्तम,
छान आहे.
मस्त मस्त, एकदम क्रिस्पी.
चला, लकी अलीचं संगीत ऐकता ऐकता आम्ही भजीचा आस्वाद घेतोय सगळे आणि चहाचा. संध्याकाळचे 8 वाजलेत. मस्त चिकन मॅरिनेट केले आणि इथे चिकन फ्रायचं काम करतोय आमचा शेफ नितीन.
2 मिनिटात देतो तुम्हाला ते.
गरमागरम चिकन फ्राय रेडी आहे.
येस.
सांग टेस्ट करून. मस्त मस्त, एक नंबर.
चालू आहे.
तेरे जैसा यार कहाँ, ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
Audience, hashtag the audience, audience.
आता तुमच्या समोर येणार आहे प्रख्यात गायिका सुषमा.
प्रख्यात गायिका.
स्मिता आई नुता.
बिजली पाणी देवी आसमंत हा, अंगी फुलली आला रे वसंत हा.
सावज होई शिकारी जादू पाहुनी, घायाळांची प्रीती आली रंगुनी.
आहा, गाणी, मस्ती, धमाल ही मित्रांच्या संगतीने अशीच चालू राहणार आहे. रातकिड्यांचा किर्रा आवाज येतोय. ही नीरव शांतता हवी हवीशी वाटते, जी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. भेटूया उद्या सकाळी. Good morning from Malavli. Wow, Bhardwaj पक्षाचा आवाज येतोय आणि ही सुंदर इंद्रायणी नदी. सकाळी 7 वाजता सगळे उठून रेडी आहेत वॉटरफॉलला जायला, पण एक तास एवढा पाऊस होता 7 ते 8 की आम्हाला हलताच आला नाही.
हो, खूप पाऊस.
आता थोडंसं उघडलंय तर पटापट जाऊया भाजे वॉटरफॉल. चलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सगळे रेडीच आहेत मला वाटतं. चलो, अरे लेट नाही, पाऊस होता ना म्हणून थांबलो.
आमचे रत्नेश काकाच लेट. हो, केवढा.
साऊ काय करते? पूलवर जायचंय?
हा.
नको, आपल्याला आता वॉटरफॉलला जायचंय. गणपती बाप्पा.
मोरया.
चला बघूया काय सिच्युएशन आहे, किती गर्दी आहे वॉटरफॉलला, त्यावर डिपेंड आहे. हे बघा, malavli स्टेशन आलंय. फाटक क्रॉस करून आपल्याला पलीकडे जावं लागेल. आणि पाऊस बघा यार, थांबायचं नाव नाही आहे. माय गॉड, काय नाही, इथे पार्किंग द्यावी लागेल आपल्याला बस.
क्या बात है. आणि सकाळची वेळ असल्यामुळे ना अजिबात क्राऊड नाहीये. मस्त ना? सकाळची वेळ असल्यामुळे क्राऊड पण नाही, एवढं बरं वाटतंय ना. चला, एवढा सेफ धबधबा आहे आणि आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी आलेलो तेव्हा पायऱ्या नव्हत्या, आता छान पायऱ्या बांधल्यात आणि एवढं भारी वाटतंय ना बघा. आम्ही 6 महिन्याच्या मुलीला आम्ही घेऊन आलोय, मुलाला सॉरी. फुल धमाल. भाजे वॉटरफॉलला जाऊन आलो सगळे, खूप धमाल केली. धमाल केली ना?
खूपच केली.
2 दिवस मित्रांबरोबर मनसोक्त एन्जॉय केल्यानंतर आता वेळ आली आपला ब्लॉग एंड करायची. तर कसा वाटला ब्लॉग ते?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ओके, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन डेस्टिनेशनसह.
Bye bye.
तोपर्यंत बाय.